pahalgam दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतानं हालचाली सुरू केल्या, तर तिकडे पाकिस्तानची घाबरगुंडी उडाली आहे. भारतीय लष्करानं हल्ला केला तर या भीतीनं भीतीनं पाकिस्ताननं आतापासूनच हालचालींना सुरुवात केली आहे. भारताच्या इशाऱ्यानं पाकिस्तानचे कसे तीन तेरा वाजलेत पाहूयात.
भारताच्या आक्रमक पवित्र्याने पाकिस्तान घाबरला. पाकिस्तानने लष्करी कुमक तिपटीने वाढवली. पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांच्या सुट्ट्याही रद्द. pahalgam दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारतानं हालचाली सुरू केल्या. सध्या राजकीय मुत्सद्देगिरी दाखवत भारतानं पाकड्यांचा व्हिसा रद्द करणं, अटारी बॉर्डर बंद करणं, सिंधू जलकरार स्थगित करणं, दिल्लीतील पाकिस्तानी दूतावास बंद करणं अशी महत्वाची पावलं उचलली आहेत. मात्र पाकिस्ताननं धसका घेतलाय तो भारताच्या लष्करी कारवाईचा. म्हणून पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला त्या दिवसापासून घाबरलेल्या पाकिस्तानची धावाधाव सुरू झाली आहे. आता तर पाकिस्तानी सैन्यानं भारत पाकिस्तान आंतरराष्ट्रीय सीमेवर तैनाती वाढवली आहे. अनेक चौक्यांवर लष्कराची संख्या दुप्पट ते तिपटीनं वाढवण्यात आली आहे. अर्धसैनिक दल असलेल्या चिनाब रेंजर्सची एलओसीवर नियुक्ती करण्यात आली आहे. जम्मू परिसरात पाकिस्तानकडून तेरा चिनाब रेंजर्स तैनात करण्यात आले. सांबा भागात चौदा, कठुआत सव्वीस चिनाब रेंजर्स तैनात करण्यात आले. पाकिस्तानी लष्कराकडून सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या. पाकिस्तानच्या इतर भागातून एलओसीवर सैन्य पाठवायचे आदेशही देण्यात आले.
पाकच्या लष्करानं कालच्या रात्री मोठ्या प्रमाणावर एलओसीवर स्मॉल आर्म्स फायरिंग याच्या माध्यमातून वेगवेगळ्या भारतीय गावांवर अटॅक करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये काही जीवितहानी जरी झाली नाही तरी यावरून स्पष्टपणे दिसतंय की पाकिस्तानचं लष्कर हे सुद्धा एक प्रकारे पॅनिकी मोडमध्ये आलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं आता पाकिस्तानच्या लष्करानं त्यांच्या सैनिकांच्या सुट्ट्या कॅन्सल केलेल्या आहेत. त्याचबरोबर पाकिस्तानला हाय अलर्ट मोडवर ठेवलेलं आहे. आणि एवढंच नाही तर पाकिस्तानचे जे वेगवेगळे दहशतवादी संघटना आहेत आणि त्यांचे जे आका आहेत त्यांच्या विरुद्ध भारत पाकिस्तानमध्ये घुसून कारवाई करेल म्हणून त्यांना एक प्रकारे संरक्षण देण्यासाठी सुद्धा एक प्रकारची स्ट्रॅटजी I S I आणि पाकिस्तानचं लष्कर आखताना आपल्याला स्पष्टपणे दिसतंय.
दुसरीकडे पाकिस्तानी हवाई दलाचं विमान सी वन थर्टी जे मध्यरात्री रावळपिंडीहून भारत पाकिस्तान सीमेजवळील पाकिस्तानी हवाई दलाच्या तळाकडे उड्डाण करत होतं. पाक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पाकिस्तानी हवाई दलाचं वाहतूक विमान मध्यरात्री लाहोरमधून लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांना बाहेर काढत होतं. काल रात्रीही अशीच हालचाल दिसून आली. त्यामुळे पाकिस्तान अजूनही दहशतवाद्यांचा बचाव करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं दिसतंय.
अशीही एक शक्यता आहे की पाकव्याप्त kashmir मध्ये निर्णायक अशा प्रकारची चढाई भारतीय लष्कराकडून केली जाऊ शकते आणि त्याच भीतीने घाबरून पाकव्याप्त kashmir मध्ये असणाऱ्या टेररिस्ट लॉन्च पॅडमधून आता हे अतिरेकी पळून जाऊन पाकिस्तानच्या लष्कराच्या मदतीनं लपून बसलेले आहेत. एवढंच नाही तर भारत आता आक्रमण करेल अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या पाकिस्तानच्या मीडियामध्ये, त्याचबरोबर पाकिस्तानच्या वेगवेगळ्या मंत्र्यांकडून अशा प्रकारची भीती व्यक्त केली जाते आणि त्यामुळे ते एका पॅनिकी मोडमध्ये आलेले आपल्याला स्पष्टपणे दिसत आहेत.
तिकडे पाकिस्तानची भारताच्या आक्रमक पवित्र्याने पाचावर धारण बसलीय, तर इकडे भारतीय लष्करही आता अलर्ट मोडवर आलंय. एकीकडे कालच नौदलाला सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या, तर आज लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी pahalgam मध्ये पोहोचले. त्यांनी तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांनीही लष्कर प्रमुख आणि आर्मी कमांडर नॉर्दर्न कमांड यांच्यासोबत सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेतला. भारतानं इशारा दिल्यापासून पाकिस्तानचे तीन तेरा वाजलेत, म्हणूनच बचावासाठी आता पाकिस्तानी लष्करानं धावाधाव करायला सुरुवात केली आहे. मात्र आर्थिक बाजूनं मेटाकुटीला आलेल्या पाकिस्तानला लष्करी पातळीवर जेरीस आणायला भारताला फार वेळ लागणार नाही. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.